एक साथ सावधान, एक साथ विश्राम. बसा बसा बसा. आज आपल्या शाळेमध्ये अयोध्याच्या वाढदिवसानिमित्त अभिमन्यू दादा
श नाही नाही शब्द सुमना बस नाही ना,
दोन ये हा नाही भई भई साहेब नाही, दोघा तिघायचं फक्त.
नाही नको, कोणाचाच नको, राहू द्या राहू द्या.
कोणाच नाही का? बर बर बर.
शब्द सुमनाने
तरी सर्वप्रथम ताईचं सर्वात अगोदर शब्द सुमनाने स्वागत करतो आणि भयू अभिमन्यू दादा खोतकर यांचं आमच्या संस्थेच्या मार्फत हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत करतो.
हा,
विजय विजय भैया झोल यांचं सुद्धा शब्द सुमनाने स्वागत करतो आणि त्यांची सर्व टीम, शिवसेना, युवा सेना, भाऊचे कार्यकर्ते, भैयाचे कार्यकर्ते, सर्व सर्वांचे आमच्या शाळेच्या वतीने आणि आमच्या अध्यक्ष साहेबांच्या वतीने शब्द सुमनाने स्वागत करतो. तरी गजूभाऊला गजूभाऊविषयी सांगायचं म्हटलं म्हटल्यानंतर भरपूर काही सांगायचंय सांगितलं जात आहे, परंतु त्यांच्या सुकन्येला आई तुळजा भवानी असं उदंड आयुष्य देव, तिला ती अशी आयुष्यभर निरोगी राहो आणि तिच्या हातून चांगली समाजाची सेवा घडो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तिला निरोगी आयुष्य लाभो एवढीच आशा करतो. आणि भाई साहेब एवढं ते
कार्यक्रमाला सुरुवात.
करेक्ट.
कार्यक्रमाची सुरुवात करतो.
एक एक विद्यार्थी बोला,
हा, एक एक बोलू.
नाही तर एकदाच एक दोन दोन जण बोलवा, म्हणजे भैया देतील दादू
पाच.
लाईन सर लाईनच करून टाकू ना, लाईन असे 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 असे.
हा, सगळेजण एक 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 लाईन या आणि हा
एक एक पट सगळ्यांना नाही, लाईन लाईन
एक एक जण
चल कार्तिक, जशा जशा असले तशी त्यानंतर आम्ही हे करून घेतो. ए ग पॅन्ट शर्ट काढा अगोदर. दुर्गा थांब, तू पुरीची पैसे.
राहू द्या, आधी हातात द्या, नंतर ते तुमचे जे
हा नंतर हा पॅन्ट शर्ट पॅन्ट शर्ट
नंतर ते
करून तुम्ही वाटप करा.
करा. मुलीच्या बाजूला का? हा, हे तिथे राहतो मुलीच्या
नाव सांग.
नाव सांग. ए फोटो घ्या कार्तिक.
असं कॅमेऱ्यात बघा.
आई दक्षू इधर राहतो.
थोडं असं जवळ आहे. हा.
इकडं कॅमेऱ्याकडे बघा. परी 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 दीदी
एक मिनिट सर, एक मिनिट सर.
भैया होते.
हे बघ परी परी. ओके.
कुठला आहे?
हे घेऊन जा, घेऊन जा बेटा.
ड्रेस घेऊन जा ते नंतर नंतर नंतर. पॅन्ट पॅन्ट घे, पॅन्ट घे. नाही मुलीची. दुर्गा चल चला. मुलींची.
असं उभा राहा. ये इकडं मागे.
हे पंजाबी लागलं विचार कर तिला.
इथं उभा राहा, इथं इथं उभा राहा.
अश्विनी अशी उभी राहा. तू अशी उभी राहा.
इकडे समोर बघा.
इकडे पाहा, इकडे पाहा. पुढं बघ बाई.
परी परी परी.
ए, परी.
सर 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 ये का?
तिला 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 हे घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
घेऊन जा, ते न- नंतर आपण चेंज करून घेऊ. दुर्गा फ्रॉक घेऊ. चल.
यार.
ए कोमल, चला चला, दोन तीन मुलं चला, दोन तीन मुली चला. चल सोम चल.
मुलींचं
तिला फ्रॉक द्या. धर, धर गं.
हा दीदी समोर बघ. इकडे कॅमेऱ्याकडे बघा.
घेऊन जा. सगळं नंतर हे करायचं. हे कोमल चल.
पंजाबी ड्रेस घ्या ना.
हा इकडे इकडे समोर बघा दीदी.
बस झालं, बस झालं, बस झालं.
पंजाबी घ्यायचं.
बस झालं, मुली झाल्या, झालं, मुली झाल्या.
हा, घ्या मुलं घ्या.
हा सगळ्याच्या हातात.
नंतर फोटो काढून सगळ्यांना.
आता काय करू सगळ्याच्या हातात
एक द्या ना. ए बेटा ये इकडे.
शुभम तसं नका करू, फक्त घे सगळ्यांना बाहेर.
हा.
हे मग नंतर घेतील ना काय.
चालू आहे ना, हे सगळे जमा करून.
पोरांना तसंच घ्या बाहेर.
एक बाहेर जा. एक मिनिट सर.
नाही, मुलांना सगळ्या खाली बसवा, बाकी इकडे उभा राहून आपण फोटो घेऊ.
मग नंतर जे सगळं वाटत घालून पाहायला लावायचे ते आपलं काम सांगितलं सांगितलं तसं.
अनिकेत काय रे?
किती चार हजार आहे का?
नाही, दोनशे एक्क्याऐंशी.
चार हजार लय लाईव्ह म्हणजे येत नाही जास्त.
थोडं पाठीमागे आता. वाईटमध्ये काय? त्या फोनचा डाटा त्या फोनचा
हम्म. हम्म.
या भैया.
काय?
डाटा.
हां.
हा.
दोन्ही फोन आपले.
आपले
हां.
थोडासा पाठीमागे सारखा भैया. यार एवढी जण नाही करू, मी सगळ्याला फोटो पाठवून देईन, जा तुम्ही. मग असं सारखं ना, फक्त असं पाठीमागे जाऊ.
व्हिडिओ लिहा अनिकेत. झूम कर केली.
कधी आलास रे?
ठीक आहे, ओके.
हा ए राम.
ए, गाडी फिरून घे. बरं, तुम्ही मागं राहतो का?
Okay okay.
तुम्हाला फोटो देतो रे यार मी.
गाडी गाडी फिरून घ्या.
पाठीमागे, पाठीमागे, इकडे बघा समोर सर.
शेअर करू का? शेअर करू का?